बातमी लेखन एबी विद्यालयात वृक्षदिंडी व वृक्षारोपणाचे आयोजन. हा काय आहे तर हे आहे शीर्षक आहे, मथळा आहे. एबी विद्यालयात वृक्षदिंडी व वृक्षारोपणाचे आयोजन हा काय आहे शीर्षक, मथळा, दोघांचे अर्थ सारखेच आहेत. ठाणे दिनांक वीस मार्च, काल एकोणीस मार्च या दिवशी वसुंधरा दिनानिमित्त. हे ठाणे जो आहे, ठाणे काय आहे स्थळ आहे आणि दिनांक वीस मार्च हे काय आहे तो दिनांक आहे. एबी विद्यालयात वृक्षदिंडी व वृक्षारोपणाचे आयोजन हा काय आहे शीर्षक आहे, मथळा आहे. शीर्षक आणि मथळा दोघांचे अर्थ सारखेच आहेत. ठाणे दिनांक वीस मार्च, काल एकोणीस मार्च या दिवशी वसुंधरा दिनानिमित्त. आता ठाणे हे काय आहे स्थळ आहे, हे काय आहे स्थळ आहे आणि वीस मार्च वगैरे हे जे लिहिलेलं आहे हा काय आहे दिनांक आहे. या प्रकारे लिहायचं आहे. या प्रकारे आपण लिहिलेलं जे आहे तो काय आहे सगळा हा गाभा आहे. बातमी काय आहे ती आपण लिहिलेली आहे. बातमी जी लिहिलेली आहे ती आपण घडून गेलेली बातमी आहे की वीस मार्च या दिवशी आपण बातमी लिहत आहोत आणि ती जी बातमी आहे ती एकोणीस मार्चला घडून गेलेली आहे. त्यामुळे जी बातमी आहे ती आपल्याला भूतकाळामध्ये लिहायची आहे, त्याचा काळ भूतकाळ असणार आहे. आपल्याला या प्रकारे अशी सांगता करायची आहे. एखाद्या कवितेची ओळ आहे, आपला जो विषय असेल त्या विषयाच्या संदर्भात एखादी कवितेची ओळ आपल्याला अशी लिहायची आहे. जसं झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावाल तर जगाल, या प्रकारच्या घोषणा आपण लिहू शकतो. जसा विषय असेल तशा आपण घोषणा त्याच्यामध्ये लिहू शकतो. या प्रकारे आपल्याला चौकट आखून घ्यायची आहे. एकाच अर्थाचे शब्द आहे त्या प्रकारे शीर्षक मथळा लिहायचा आहे, स्थळ लिहायचं आहे, दिनांक लिहायचे आहे. या प्रकारे बातमीचा मथळा, बातमी सविस्तर लिहायचे, बातमी जी आहे ती भूतकाळात लिहायची आहे, बातमीचा गाभा आहे तो भूतकाळात लिहायचा आहे, संपूर्ण बातमीच भूतकाळात लिहायची आहे. एखाद्या कवितेच्या दोन किंवा चार ओळी आपण लिहू शकतो. या प्रकारे अवतरण चिन्हामध्ये लिहायचं आहे. या प्रकारे आपण छानपैकी आपली बातमी आहे ती जास्त आकर्षक. हे जे आपण लाल रंगामध्ये लिहिलेलं आहे शीर्षक मथळा, तो बातमी लिहिताना आपण लिहायचा नाही. बातमी वाचूया. एबी विद्यालयात वृक्षदिंडी व वृक्षारोपणाचे आयोजन. स्थळ ठाणे, दिनांक वीस मार्च, काल एकोणीस मार्च या दिवशी वसुंधरा दिनानिमित्त गाभा वाचतोय आपण. ए बी विद्यालयात वृक्षदिंडी व वृक्षारोपणाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी नगरसेवक यांची हजेरी लाभली होती. विद्यार्थी कौतुकाने घरातून रोपे घेऊन आले होते. रोपे घेऊन मिरवणूक काढली गेली होती. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावाल तर जगाल या घोषणांनी परिसर दुमदुमत होता. पर्यावरणाचे संगोपन या विषयावर माननीय नगरसेवक यांनी भाषण दिले. वृक्षदिंडी, वृक्षारोपणाचे कौतुक केले. हिरवी झाडे हिरवी पाने अशी आपण एक शेवटी कविता लिहिलेली आहे. गाणे गाऊन वृक्षदिंडीची सांगता करण्यात आली. या प्रकारे पॅरेग्राफ करायचे. आपली जी बातमी आहे ती जास्त आकर्षक करायची. बातमी भूतकाळात लिहायची आहे. जो लाल अक्षरात लिहिलेला आहे ते फक्त समजण्यासाठी लिहिलेलं आहे, बातमीमध्ये तसं लिहायचं नाहीये.